Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
आरवडे तालुका तासगाव येथे तरुणाचा राहत्या घरातील एका खोलीत मृतदेह आढळून आला. संग्राम राजाराम वाघ, वय 25 असं मृत तरुणाचं नाव आहे. याबाबत संग्राम याचा चुलत भाऊ आशिष उत्तम पाटील, राहणार वाघापूर, यांनी तासगाव पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी की सोमवारी दिनांक 25 सकाळी फिर्यादी आशिष यांना संग्राम हा घरातील दुसऱ्या खोलीत जमिनीवर पालथा पडल्याचे दिसून आले. त्याची काहीच हालचाल दिसून येत नव्हती. आशिष व संग्रामची आई यांनी संग्रामला उताणे केला असता त्याच्या उजव्या डोळ्याच्या भुवईवर जखम दिसून आली. त्यातून रक्तस्राव झाला होता. त्याच्या गळ्याभोवती फास लावल्याचे व्रण दिसत होते. त्याला तातडीने गावातील खाजगी डॉक्टरांना बोलावून दाखवलं, पण डॉक्टरांनी तो मृत झाल्याचे सांगितले. तासगाव पोलिसांना घटनेची माहिती मिळताच पोलीस उपाधीक्षक सचिन थोरबोले, पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ हे पथकासह घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घटनेची माहिती घेतली. सांगली येथून स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पथक दाखल झालं. येथील ग्रामीण रुग्णालयात मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यात आले. व्हिसेरा राखून ठेवला आहे. मात्र मृताचे भुवईवर जखम आणि गळ्याभोवती व्रण असल्याचे यावेळी दिसून आल्याचे डॉक्टर तानाजी पाटील यांनी सांगितले. यावेळी घटनास्थळी व गावात याबाबत उलटसुलट चर्चा सुरू होती. दरम्यान प्रथमदर्शनी हा खून असावा असा संशय पोलिसांनी व्यक्त केला असून व्हिसेरा आल्यानंतर अधिक माहिती स्पष्ट होईल असं त्यांनी सांगितलं.